राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारचं मोठं गिफ्ट. होय, चौदा पूरग्रस्त राज्यातील शेतकऱ्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपये जारी केले आहेत. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा Video आपण शेवटपर्यंत पहा. गृह मंत्रालयाने राज्य आपत्ती प्रतिसाद निधी एस डी आर एफमधून केंद्राचा हिस्सा म्हणून आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी एन डी आर एफमधून आगाऊ रक्कम म्हणून चौदा पूरग्रस्त राज्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न पॉईंट साठ कोटी रुपये जारी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षात एकवीस राज्यांना चौदा हजार नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपयांहून अधिक निधी जारी करण्यात आला. केंद्र सरकारने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केंद्राचा हिस्सा आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधीमधून आगाऊ रक्कम म्हणून महाराष्ट्राला चौदाशे ब्याण्णव कोटी रुपये जारी केले. तर नैसर्गिक आपत्तीने बाधित झालेल्या राज्यांच्या अडचणी कमी करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली मोदी सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर आपण डिटेलमध्ये अपडेट पाहूया. गृह मंत्रालयाने राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून केंद्राचा हिस्सा म्हणून आणि राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी एन डी आर एफमधून आगाऊ रक्कम चौदा पूरग्रस्त राज्यांना पाच हजार आठशे अठ्ठावन्न पॉईंट साठ कोटी रुपये जारी केले आहेत. केंद्र सरकारने महाराष्ट्राला चौदाशे ब्याण्णव कोटी रुपये, आंध्र प्रदेशला एक हजार छत्तीस कोटी रुपये, आसामला सातशे सोळा कोटी रुपये, बिहारला सहाशे पंचावन्न पॉईंट साठ कोटी रुपये, गुजरातला सहाशे कोटी रुपये, हिमाचल प्रदेशला एकशे एकोणनव्वद पॉईंट वीस कोटी रुपये, केरळला एकशे पंचेचाळीस पॉईंट साठ कोटी रुपये, मणिपूरला पन्नास कोटी रुपये, मिझोरामला एकवीस पॉईंट साठ कोटी रुपये, नागालँडला एकोणीस पॉईंट वीस कोटी रुपये, सिक्कीमला तेवीस पॉईंट साठ कोटी रुपये, तेलंगणाला चारशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी रुपये, त्रिपुराला पंचवीस कोटी रुपये आणि पश्चिम बंगालला चारशे अडुसष्ट कोटी रुपये निधी जारी केला आहे. यावर्षी अतिवृष्टी, पूर आणि भूस्खलनामुळे ही राज्य प्रभावित झाले असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे.